Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवस सप्ताहानिमित्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तसेच बांधकाम कामगार नोंदणी योजना, आधार कार्ड अपडेट व दुरुस्ती शिबिराचे आयोजन भाजप शहर जिल्हा सरचिटणीस जालिंदर शेंडगे यांच्या संपर्क कार्यालयात मोफत नोंदणी शिबिर आयोजित करण्यात आले. याबाबत हर्षवर्धन कराड, शिरीष बोराळकर यांच्यासह अन्य मान्यवरांनी सविस्तर माहिती दिली.
Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आमचे मित्र शहर जिल्हा सरचिटणीस सन्मान्य जालिंदरभाऊ शेंडगे साहेब यांनी त्यांच्या वॉर्डामध्ये त्यांच्या कार्यालयासमोर अतिशय चांगला उपक्रम आणि एक कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये साधारण आज दिवसभरामध्ये 1000पेक्षा अधिक महिलांना इकडे आपण Maharashtra राज्य सरकारची जी नवीन योजना त्यांनी काढलेली आहे लाडकी बहीण योजना, तर ह्याची नोंदणी चालू आहे. त्याचबरोबर इकडे आधार कार्डचा अपडेट, मग त्याच्यानंतर कामगार नोंदणी चालू आहे, इलेक्शन कार्डचा अपडेट, असं आज फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही एक 7 दिवस सेवा सप्ताह आम्ही साजरा करत असतो. त्याच्यामधला आज हा पहिला दिवस आहे आणि संभाजीनगरची सुरुवात आपल्या ह्या वॉर्डातनं बुद्धनगरमधनं सुरू झालेली आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा कॅम्प घेत आहोत. पण तरी पण Maharashtra शासनाने जो महत्त्वाकांक्षी योजना जी त्यांनी घोषित केली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, या योजनेच्या संभाजीनगरच्या ह्या 10व्या शाखेचं केंद्राचं उद्घाटन आज होत आहे. याचं औचित्य असं आहे की माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा वाढदिवस हा 22 जुलैला होतोय आणि त्या निमित्ताने आज या भागातील पश्चिम विधानसभेच्या सर्व महिला भगिनींसाठी हा कॅम्प आम्ही आयोजित केलेला आहे. आणि या कॅम्पच्या माध्यमातून या भागातील आमच्या ज्या ज्या लाभार्थी महिला आहेत यांचा फॉर्म भरून घेऊन त्यांच्या प्रत्येक घरी 1500 रुपये प्रत्येक महिलेच्या घरी पोहोचले पाहिजे, आमच्या भगिनीच्या घरी पोहोचले पाहिजे, ही योजना घरोघरी पोहोचली पाहिजे, यासाठी आमचे सगळे भाजपचे कार्यकर्ते या भागातील प्रयत्नशील आहेत.
माजी मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवस सप्ताहानिमित्त आज पश्चिम विधानसभेमध्ये आमचे माननीय शहर जिल्हा सरचिटणीस जालिंदरभाऊ शेंडगे यांनी इथे लाडकी बहीण योजनेचा कॅम्प ठेवलेला आहे.
माझ्या सगळ्या मैत्रिणींना अशी विनंती आहे की या योजनेचा जास्तीत जास्त लाभ तुम्ही घ्या. इथे आल्यानंतर तुम्हाला कळेल फॉर्म कसा भरायचा आहे. इथे आपले सगळे लोक बसलेले आहेत, ते नक्कीच आपल्याला खूप चांगली मदत करतील. या कॅम्पसाठी फॉर्म कसा भरायचा आहे, या योजनेचे डिटेल्स काय आहेत, कागदपत्र खरंच कुठली लागत आहेत आणि नसतील तर ते आपल्याला उपलब्ध कशी होतील, या सगळ्याची माहिती या कॅम्पमध्ये होणार आहे. मी माझ्या सर्व मैत्रिणींना अशी विनंती करते की त्यांनी या योजनेचा, या कॅम्पचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. धन्यवाद. गीता आचार्य, महिला मोर्चा शहर जिल्हा सरचिटणीस. धन्यवाद.